नमस्कार, माझे नाव राहुल ज्ञानेश्वर वारुंगसे, राहणार बेलू, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर हा आपला टॅमॅटोचा प्लॉट आहे. ही टॅमॅटोची व्हरायटी आर्यमान आहे. याच्यावर शेंडा आळी आणि फळ पोखरणारी आळीचा खूप प्रादुर्भाव होता. तर ह्या नियंत्रणासाठी I कंपनीचं BROFREYA या नावाचं आम्ही कीटकनाशक वापरल्याने आम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळाले. हे वापरल्याने आमच्या पानं हिरवेगार झाले, फळाला चकाकी आली आणि पानांची ग्रोथ पण झाली औषध वापरल्याने. तर आळीचं पूर्णपणे नियंत्रण झाल्याने माझ्या उत्पन्नात तर 25 ते 30% वाढ होणार आहे. तर इतर शेतकऱ्यांना माझं निवेदन आहे की तुम्ही हे कीटकनाशक BROFREYA एकदाशी तुम्ही वापरून बघा, यांनी खूप चांगले रिझल्ट येतील.
शेतकरी मित्रांनो, BROFREYAमध्ये आहे ब्रोफ्रॅनिलाइड 20% SC, जे किड्यांच्या नर्व्हस सिस्टीमला पूर्णपणे गोंधळात टाकतं. त्यामुळे कीड ओव्हर एक्साइटेड होते आणि मरते. यामुळे DBM म्हणजेच डायमंड बॅक मॉथ, फळ व शेंडा अळी, जॅसिड्स, तंबाखू अळी, लीफ मायनर आणि स्पोडोप्टेरा सारख्या धोकादायक किडींवर दीर्घकालीन नियंत्रण मिळते. BROFREYAची जर काही खास वैशिष्ट्ये सांगायची असतील तर ब्रॉड स्पेक्ट्रम कंट्रोल, अनेक प्रकारच्या किडींवर एकाच वेळी परिणाम. लाँग ड्युरेशन कंट्रोल, कीड परत येत नाही आणि परिणाम टिकून राहतो. फक्त 1 दिवस PHI म्हणजेच फळभाज्यांसाठी सुरक्षित वापर. 30 मिनिटांचा रेन फास्टनेस म्हणजे पाऊस पडला तरी औषधाचा परिणाम कायम राहतो. फायटोटॉनिक इफेक्ट म्हणजेच पिकाची वाढ, रंग आणि उत्पादन सुधारतं. ट्रान्सलमिनार ॲक्शन, पानाच्या वर व खाली दोन्ही बाजूने संरक्षण करतं.